पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
साईकृपा कर्णदान अपंग सेवा संस्था उपाध्यक्ष जहागीर जमादार यांचा वाढदिवस निराधार बालकांना फराळाचे वाटप करून साजरा. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की साईकृपा कर्णदान अपंग सेवा संस्था मिरज तसेच Dharmveer News उपसंपादक जनाब जहागीरबाई जमादार यांचा 61वा वाढदिवस सामाजिक उपक्रम राबवत साजरा करण्यात आला. वाढदिवसाच्या निमित्ताने झोपडपट्टीतील निराधार बालकांना गांधी चौक पोलीस स्टेशनच्या प्रभारी पोलीस निरीक्षक, वाहतूक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे यांच्या शुभ हस्ते फराळाचे व माध्यान्ह भोजनाचे वाटप करण्यात आले. प्रतिवर्षी जहागीर जमादार हे आपल्या वाढदिवस वृद्धाश्रम, निराधार मुले यांच्यासोबत साजरा करत असल्याने सुनील गिरी यांनी त्यांचे कौतुक केले. यावेळी साईकृपा कर्णदान अपंग संस्था मिरज संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव मोरे, सेक्रेटरी रवींद्र काळे, राकेश तामगावे, मितेश पवार, युवराज मगदुम, अलाबक्ष सौदागर, सामाजिक कार्यकर्ते सचिन जाधव, सामाजिक कार्यकर्ते, संस्थेचे पदाधिकारी, सदस्य इत्यादी उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
आज माझ्या खांद्याला खांदा लावून माझ्याबरोबर काम करणारे माझ्या संस्थेचे उपाध्यक्ष जनाब जहांगीरभाई जमादार यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही असं ठरवलं की डिजिटल बोर्ड बिर्ड लावून काही फायदा नाही. जो आम्ही असा खर्च करतोय त्याच खर्चात जर ह्या लोकांना आपण फराळ वगैरे काहीतरी वाटलं तर तेवढंच आपल्यालाही आत्मिक समाधान वाटेल आणि संस्थेचं हे नाव, संस्था नेहमीच तुमच्या पाठीशी आहे. आता काय काय लोकांचे आधार कार्डाचे प्रश्न मला बोलायला लागलाय, तुम्ही मला प्रत्यक्षात संपर्क करा. शासनामार्फत झोपडपट्टी पुनर्वसन ह्याचा सुद्धा मी प्रयत्नात आहे. तुमचा सगळ्यांचा मला जर साथ मिळाली तर मी तुमच्यासाठी काहीतरी करीन. एवढंच बोलून मी माझं भाषण बंद करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार.
नमस्कार.
आज साईकृपा कर्णदान दिव्यांग सेवा संस्था या संस्थेचे संस्थापक आदरणीय मोरे सर, उपाध्यक्ष जहांगीरभाई
त्यांच्या वाढदिवसानिमित्त.
जहांगीरभाई यांच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी ज्या झोपडपट्टीतील सर्व लोकांसाठी अल्पोपहार तसेच फराळ याचं आयोजन जहांगीरभाईच्या तर्फे करण्यात आलेले आहे. या संस्थेमार्फत या ठिकाणी बऱ्याच लोकांना जवळपास आधार कार्ड तसेच दैनंदिन जीवनात त्यांना आवश्यक असणारे कागदपत्राची पूर्तता करून देण्याचं काम ही संस्था करत असते. तसेच मिरज सुधार समिती ही देखील या झोपडपट्टीतील लोकांना समितीच्या माध्यमातून विविध उपक्रमातून वेळोवेळी मदत करत असते. तसेच नितेश पवार आपले मिरजचे वैद्यकीय अधिकारी म्हणून या ठिकाणी विविध आरोग्य शिबिर घेऊन या सर्व लोकांना त्यांच्या आरोग्याचे प्रश्न असतील तर ते सोडवण्याचा नेहमी प्रयत्न करत असते. आज या ठिकाणी या संस्थेमार्फत या सर्व लोकांसाठी अल्पोपहार तसेच फराळाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या सर्व लोकांना या माध्यमातून एकच संदेश किंवा यांना सगळ्यांना सांगणे आहे की तुम्ही इथं एकटे नाही आहेत, या विविध संस्था आहेत, तसेच मिरजकर, सांगलीकर आम्ही सर्वजण तुमच्यासोबत आहोत. असेच प्रकारे तुम्हाला काय अडचणी जर असेल तर तुम्ही या संस्थेशी तसेच मिरज सुधार समिती तसेच पोलिसांशी संपर्क साधू शकता. तुम्हाला वेळोवेळी आवश्यक ती मदत नक्कीच केली जाईल. तुम्हाला तुमच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा. धन्यवाद.
आता नाही इरफान. हा, बोला.